शुक्रवारी झालेल्या जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या सभेत प्रलंबित घरकुलचा मुद्दा चांगलाच गाजला. यावेळी सभागृहातील सदस्यांनी घरकुल संदर्भातील अनेक तक्रारी आणि प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आले. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत Amravati जिल्ह्याला सन दोन हजार वीस एकवीस अंतर्गत तीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव घरकुलाचे उद्दिष्ट आहे. त्यापैकी दहा हजार अठ्ठ्याऐंशी घरकुल प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली आहे. रमाई आवास योजनेअंतर्गत सन दोन हजार एकोणीस वीसचा शंभर कोटीचा निधी नुकताच प्राप्त झाला आहे. याकरिता दोन हजार नऊशे पंच्याण्णव घरकुलचे उद्दिष्ट होते. त्यापैकी दोन हजार अडोतीस घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. घरकुलचा निधी मिळण्याबाबत अनेक तक्रारी येत असल्याचा मुद्दा काही जिल्हा परिषद सदस्यांनी यावेळी उपस्थित केला.
प्रश्न असा होता, दीनदयाल उपाध्याय योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्याकडे जागा उपलब्ध नाही अशा लाभार्थ्यांनी स्वतः जागा विकत घेऊन खरेदीचे विसार चिठ्ठीचे पैसे किंवा खरेदीचा प्रस्ताव ग्रामपंचायतीच्या थ्रू, पंचायत समितीच्या थ्रू डी आर डीला येतो आणि डी आर डीकडून त्याला पैसे रिलीज केले जाते. पण जवळपास अठरा एकोणीसपासून जे लाभार्थीचे प्रस्ताव गेले त्या लाभार्थ्याला अद्यापर्यंत पैसा मिळालेला नाही. तो मुद्दा आजच्या या सभेमध्ये उपस्थित केला होता. माननीय अध्यक्षांनी शिवयांनी सांगितलं, अध्यक्षांनी शिवला पण सांगितलं की बाबा हे पैसे भेटायला पाहिजे म्हणून लवकरात लवकर. असे भरमसाठ भरपूर प्रस्ताव असे या जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेकडे पेंडिंग आहेत. तसेच तेरा तेरा हजार लाभार्थ्याकडे जागा उपलब्ध नाही असे सुद्धा पिढीने आज सांगण्यात आले की त्या तेरा हजार लाभार्थ्यांना सुद्धा जागा उपलब्ध करून देण्यात याव्या.
तसेच अतिक्रमणबाबत अचलपूर, चांदूर बाजार सोबतच इतर जिल्ह्यातील घरकुल जागेच्या अतिक्रमणबाबत मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. परंतु याबाबत निराकरण मात्र शून्य असल्याचे बैठकीदरम्यान समोर आले. यावर योजना फक्त कागदावरच होतात का, असा प्रश्न जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बबलू देशमुख यांनी बैठकीदरम्यान उपस्थित केला. घरकुल बाबीतील अनेक प्रकरणे केंद्र स्तरावरूनच प्रलंबित असल्याचं बबलू देशमुख यांनी सांगितले. या बैठकीला उपाध्यक्ष विठ्ठल चव्हाण, सभापती बाळासाहेब हिंगणीकर, दयाराम काळे, जिल्हा परिषद सीईओ amol येडगे यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य, विभाग प्रमुख आणि कर्मचारी उपस्थित होते.
स्थायी समितीत घरकुलच्या बाबतीत बरेच विषय आमच्या मान्य सदस्यांनी घेतले. मग सदस्यांनी विषय घेतल्यानंतर त्याच्यात वेगवेगळ्या तऱ्हेचे प्रॉब्लेम होते, पण त्या मीटिंगमध्ये सूचना देऊन पुढच्या मीटिंगपर्यंत बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. पण तक्रारी घरकुलमध्ये अशा काही आहेत की ज्या फक्त मुंबई आणि दिल्लीलाच होतात. त्या तक्रारी ज्या काय आहेत त्याच तक्रारी बाकी आहे, बाकी सर्व मार्गी लागलेलं आहे. मग जागेचा प्रॉब्लेम आहे घरकुलाचा, तेरा हजार प्रकरणं पडून आहे. मधात गव्हर्नमेंटनं, सरकारनं, सेंट्रल गव्हर्नमेंटनं स्कीम काढली होती पन्नास हजार काहीतरी प्रत्येक लाभार्थ्याला ज्याच्याजवळ जागा नाही त्याला जागा घ्यायसाठी, असे तेरा हजार प्रकरणं पडून आहे. पण अजूनपर्यंत त्याच्यावर चारशे प्रकरण झाले, बाकी जसच्या तसेच पडले, अजून पैसा नाही.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.